Guys आमचं नशीब एवढं फुटकं आहे ना, काय तुम्हाला सांगू भाई, आम्हाला भाई कुठलाच चायनीज सेंटर भेटत नाही. Hello guys, welcome to my blog. तर गाईज आज म्हटलं सुट्टी आहे आणि आपल्यासोबत आहे आज प्रज्वल आहे, ओमकार आहे. तर आजचा विषय असा की जरा घरी यावते, कंटाळा आला तर बघू जरा फिरायचं कुठेतरी. तर आम्ही जातो जरा आता बाहेर जरा, म्हणजे बघू जरा आंबडेसला पण जाऊन येऊ आता. ते शेट, तो let's go, हम जाते अब फिरने के. ओमकार तर दिले गाडी चालवायला आणि म्हटलं कंटाळा आलेला गाडी चालवायला मला पण, तर ओमकार का गाडी चालवायला दिलेली, दिले म्हणजे दिले नाही दिले. आणि इकडचा सीन बघा कसं आहे. तर काही आम्ही आलेलो होता इकडे कुठं मोरोने फाटीच्या इकडे आलेला आहे. पहिला आम्ही चायनीज सेंटरला गेला, तिथं तो बंद होता, पण तो दुसऱ्या इकडं आलेला, तर हा पण बंद आहे. काय सोनू तू देतोस का नाही, चांगल्या मनाने देतोस का नाही काय माहीत नाही, पण आलेला आहे. आता बघू आता कुठं इथे भेटते का जवळ, नाही तर घरी जाऊ. आलेला आहे बघा कशा बरमोड्या हो नाद चड्डी.
इथून आहे काय शॉर्टकट फाट्यावर जायला?
चला आता मग बघू दुसरी कुठं तरी. गाईज आमचं नशीब एवढं फुटकं आहे ना, काय तुम्हाला सांगू भाई, आम्हाला भाई कुठलाच चायनीज सेंटर भेटत नाही. भेटले तीन आहेत, पण ते आजच बंद आहेत नेमकी, एवढं बेकार. काय करायचं आता, काय करायचं आता, बघू काय दुसरं भेटतंय काय आणि खावतो.
सोमवारी याल काय? हे आता सोमवारी कॉलेजला जाणार आहे?
तर यांचे तोंड बघा कशी झालीत, काय यांना भेटत नाही आता, काय करायचं
सोमवारी येणार आहे, कॉलेजला जाणार आहे?
कुठे. हो कॉलेजला जायचं मला. तो काय तो ब्लॉग नक्की बघा आजचा. काहीच फायनली हे घेतलेले आहे मिसळपाव, सोनून द्याला ना आज आम्हाला मिसळपाव.
चायनीज खाल्लेला असता मस्त की.
चायनीजला आपला नशीब नाही आपला रे. काहीच पहिल्यांदा घेतलेला खाल्ला नाही. ओंकार बघा,
हम्म, हम्म. तुझा त्याला मग जास्त द्या. अरे thank you,
thank you बिंक्यू नाही, तो वापस घेणार आहे मी.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
माझं इकडं जरा ओ ओव्हरफ्लो झाला आहे.
thank you बस काय. अरे thank you बस काय, thank you.
केवढा खाल्ला लगेच. कसा ओंकार? तर काही ओंकारचा पण बड्डे येतो आता, तर तो पण देणार आहे. तो नको येऊ, सांगतो तुला मग.
सात तारखेला देतो.
का सात तारखेला मग?
विड्रॉ झाले, विड्रॉ झाले की
नाही सात तारखेला नको, अकरा तारखेला, रविवार आहे. तर गाईज सोनूनी सोनूचा बड्डे होता, त्यामुळे प्रांजल भेटलेला आहे. आणि अं, म्हणजे सोनूचा बड्डे होता, त्यामुळे सोनूनी पार्टी नव्हती त्याला. तर आम्ही आलेलो होतो चायनीजला, तर चायनीज तर काय भेटला नाही. तर आता काय केलेला, हा मिसळपाव खाल्लेली. आता मिसळपाव भागवलेला आहे. पुढच्या वेळेस ओमकारचा बड्डे येतोय दहा तारखेला, तर ओमकार बघू काय करतोय, कॉलेजला जातोय का आम्हाला पार्टी देतोय. अकरा तारखेला फिक्स केलेला आहे. What a view बच्ची. आणि इथं टॉवर झालाय आमचा, पण काय चालू नाही आहे. काय विषय झालाय काय माहित नाही. कुठनं जाऊन आधी गावात आली नशीब, अंगाशी आला असता आपल्या. मग तर पेट्रोल संपलाय.